नमस्कार. मनोरंजन विश्वातून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. एका सुप्रसिद्ध कॉमेडी अभिनेत्याचे अपघातात जागीच मृत्यू झाल्याने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता आणि मिमिक्री आर्टिस्ट kollam sudhi यांचा कार अपघातात मृत्यू झाला आहे. अभिनेता प्रवास करत असलेल्या कारची आणि एका वाहनाची जोरदार धडक झाली. या अपघातात त्यांचे जागीच मृत्यू झाले, तर त्यांच्यासोबत असलेल्या तीन मिमिक्री आर्टिस्ट जखमी झाले आहेत. हा अपघात सोमवारी पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास झाला आहे. विविध स्टेज शो आणि कॉमेडी कार्यक्रमामुळे ते लोकप्रिय झाले होते. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.